श्रीक्षेत्र मुर्डेश्वर संस्थान, केशव शिवनी येथे महाशिवरात्री महाअभिषेक संपन्न. श्रीक्षेत्र मुर्डेश्वर संस्थान, केशव शिवनी येथे महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वानिमित्त महादेवाच्या भक्तिमय जयघोषात महाअभिषेक संपन्न झाला. या अभिषेकात दही, दूध, मध, साखर, तूप, गंगाजलाने भगवान शंकराचा अभिषेक करण्यात आला. पंडित श्री शिवहरी देशपांडे यांच्या मंत्रघोषात विविधता पूजा, नैवेद्य अर्पण व महाआरती करण्यात आली. या पवित्र सोहळ्याचे यजमान वसंतराव नारायणराव उदावंत, ज्ञानेश्वर सुले सुरेश कुलथे, हरिभक्त पारायण प्रेमानंद महाराज होते. महाअभिषेक व पूजनासाठी दिनकर मुंडे, सतीश वाघ, सुभाष गावंडे, राजू भाऊ मुंडे, परमेश्वर डोंगरे, रामेश्वर खरडे, ज्ञानेश्वर गावंडे, सतीश शेरे, विनोद चव्हाण, बद्री आंधळे, विनोद घुगे, बबनराव उदावंत, विठ्ठल गीते, ज्ञानेश्वर दानवे यांच्यासह श्रद्धाळू उपस्थित होते. महिला वर्गांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
तुम्ही खाली, तुम्ही पलीकडून जा ना बाप्पा, इथं अडचण होती पहिले. अ, किती काकू द्या अ, भैया. चला खाली चला. सायकल एक एक.
मी इथं आलेले सर्व भाविक भक्तांचे समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. गेल्या पस्तीस वर्षापासून सालाबादाप्रमाणे चालत आलेला आमचा अखंड हरिनाम सप्ताह अगदी गुण्यागोविंदामध्ये साजरा होत आहे. तरी बाहेर गावून आलेले सर्व मंडळींनी आम्हाला जे काही सहकार्य करतात, आर्थिक आर्थिक मध्ये अन्नधान्यामध्ये जे काही भरभरून सहकार्य करतात, त्याच्यामधून आर्थिक भरपूर आमच्या संस्थांचा विकास होत आहे. त्याच्याकरता आणखीन मी बाकी राजकीय क्षेत्रातील मंडळींना अशी नम्र विनंती करतो की की इथल्या विकासासाठी भरपूर असं योगदान राजकीय स्तरावरून दिलेलं दिलं पाहिजेत, इथं या संस्थांना भेट दिली पाहिजे. तसं मी माझ्या वतीने प्रयत्न माझे चालूच आहे. तरी मी इथं एवढं सर्व पंचक्रोशीतील आमचे केशवराज महाराज असतील, इथं आमचं मुर्डेश्वर संस्थान असतील, या संस्थांना क दर्जा भेटलेला असून याच्यावरती भरपूर असा विकासासाठी योगदान राजकारणी मंडळींनी दिलं पाहिजे असं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुजारी यांचं
हॅलो.
सत्कार करीत आहेत. तरी आमचे मित्र वाघ या ठिकाणी हजर झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
मधु महाराज गुठे यांनी लगेच स्टेज जवळ येण्याची कृपा करावी. चला मधु महाराज.
पण.